महाराष्ट्राचा अभिमान, महाराष्ट्र दिनमान.
आम्ही पण घरामध्ये आम्ही पण पवार साहेबांना दैवत मानत होतो, आजही मानतो. 67,81,09,039. काकालाही म्हणलं विश्वासात घ्या, कारण काका लोकांना विश्वासात घ्यावं लागतं, त्याशिवाय पुढे चालत नाही. म्हणजे काका पुतळांना, नाहीतर लगेच दादा घसरले पुन्हा.
रणजित देसाई आणि माधवी देसाई हे मराठी साहित्यातलं बहुचर्चित आणि लोकप्रिय दाम्पत्य. रणजित देसाई फार मोठे साहित्यिक होते, तर नाच ग घुमा या आत्मचरित्रामुळे माधवी देसाई यांनाही प्रचंड लोकप्रियता मिळाली होती. एका टप्प्यावर या दोघांनी वेगळं होण्याचा निर्णय घेतला. त्यानंतर म्हणजे एकमेकांपासून वेगळं झाल्यानंतर काही वर्षांनी रणजित देसाई यांनी आपलं एक पुस्तक माधवी देसाई यांना अर्पण केलं होतं. त्या पुस्तकाची अर्पण पत्रिका अशी होती की नातं सरलं तरी जिव्हाळा सरला नाही अशा माधवी देसाई यांना. म्हणजे माणसांच्या वाटा वेगवेगळ्या झाल्या तरी मनात जिव्हाळा असेल तर वेगवेगळ्या निमित्ताने ती एकत्र येत असतात. शरद पवार आणि अजित पवार या दोघांचंही तसंच झालंय की काय असं वाटण्याजोगी परिस्थिती सध्या आहे. म्हणजे दोघांच्याही मनात परस्परांच्या बद्दल कमालीचा जिव्हाळा आहे. गेल्या काही दिवसातील घटना त्याची साक्ष देतात. शिवाय अजितदादांनी एका कार्यक्रमासाठी शरद पवार यांना थेट निमंत्रण धाडले. आता तुम्हाला वाटेल की जय पवारच्या लग्नाची म्हणजे अजितदादांच्या मुलाच्या लग्नाची गडबड सुरू आहे, तर त्या लग्नासाठी निमंत्रण धाडले की काय, आणि लग्नासाठी निमंत्रण धाडलं असेल तर त्यात काय बातमी, तर मी त्या संदर्भात बोलत नाही. हे घरगुती कार्यक्रमाचं किंवा लग्नाचं निमंत्रण नाही, तर अजितदादांच्या राष्ट्रवादी काँग्रेसनं आपल्या एका कार्यक्रमासाठी शरद पवारांना निमंत्रण धाडले. त्याच संदर्भात आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि महाराष्ट्र दिनमानचं यूट्यूब चॅनल आपण सबस्क्राईब केलं नसेल तर आवर्जून सबस्क्राईब करा. नमस्कार, मी विजय चोरमारे, महाराष्ट्र दिनमानमध्ये आपलं मनपूर्वक स्वागत आहे. 2 वर्षापूर्वी अजितदादांच्या अध्यक्षतेखाली एका गटानं भारतीय जनता पक्षासोबत जाण्याचा निर्णय घेतला. राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये उभी फूट पडली. शिवसेनेप्रमाणेच अजितदादांनी राष्ट्रवादी काँग्रेसवर दावा केला आणि अपेक्षेप्रमाणे निवडणूक आयोगानं त्यांना मान्यता दिली. आता अजूनही हे प्रकरण न्यायालयात सुरू आहे. निवडणूक आयोगाचा निर्णय केंद्र सरकारच्या दबावाखाली म्हणजे अमित शहा यांच्या दबावाखाली आहे अशा चर्चा आहेत, पण प्रकरण न्यायप्रविष्ट आहे. तुर्तास राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष घड्याळ चिन्हासह अजित पवार यांच्याकडे आहे, तो निवडणूक आयोगानं त्यांच्याकडे दिलाय आणि शरद पवार यांच्या पक्षाला राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्ष असं नाव आणि तुतारी वाजवणारा माणूस हे चिन्ह दिलं.
लोकसभा आणि विधानसभा निवडणुका या दोन्ही पक्षांनी परस्परांच्या विरोधात लढवल्या. दोन्ही निवडणुकांमध्ये baramati ची लढाई पवार कुटुंबियांच्यातच झाली. आपल्याला माहित आहे, लोकसभेला supriya sule यांच्या विरोधात सुनेत्रा पवार, तर विधानसभेला अजितदादांच्या विरोधात युगेंद्र पवार यांनी निवडणूक लढवली. दोन्ही निवडणुकांच्या दरम्यान आरोप प्रत्यारोप झाले. दोन्हीकडून चुरशीने निवडणूक लढवली गेली. शरद पवार आणि अजित पवार आतून एकच आहेत अशी एक चर्चा सातत्यानं महाराष्ट्राच्या कट्ट्याकट्ट्यावर सगळीकडे दबक्या आवाजात सुरू असते, आज सुद्धा सुरू असते. पण baramati च्या या दोन्ही निवडणुकांनी बऱ्यापैकी ही चर्चा, जी दबक्या आवाजातली चर्चा सुरू असायची, ती चर्चा थांबवली. दोन्हीकडून अटीतटीचा संघर्ष सुरू असताना दोन्ही पक्षांचे दुसऱ्या तिसऱ्या फळीतले कार्यकर्ते मात्र साहेब आणि दादांनी एकत्र यायला हवं अशीच प्रार्थना मनोमन करीत होते. आजही या दोन्ही पक्षातल्या सामान्य कार्यकर्त्यांची भावना जाणून घेतली तर तशीच भावना दिसून येते. परंतु हा संघर्ष आहे तो विचारधारेचा आहे, त्यामुळं ते शक्य नसल्याचं आत्ता तरी दिसून येतं. म्हणजे अजितदादा आता भारतीय जनता पक्षाला सोडून आणि सत्ता सोडून मागं फिरणं शक्य नाही आणि शरद पवार आपल्या आयुष्यभराच्या ज्या विचारधारेशी, सेक्युलर विचारधारेशी तडजोड करून भारतीय जनता पक्षासोबत जाण्याची शक्यता नाही. आता या दोघांनी एकत्र येण्याच्या गोष्टी कधी आणि कशा कशा घडल्यात हे बघा. म्हणजे शरद पवारांचा वाढदिवस असतो 12 डिसेंबरला, तर 12 डिसेंबरला, कालच्या 12 डिसेंबरला शरद पवार दिल्लीत होते. तर अजितदादा आणि त्यांचे सहकारी जे मंत्री होते प्रफुल्ल पटेल यांच्यासह आणखी काही मंत्री, ते थेट दिल्लीत 6 जनपथला शरद पवार यांच्या निवासस्थानी धडकले. खासदार सुनेत्रा पवारही त्यांच्यासोबत होत्या. शरद पवार यांचं अभिष्टचिंतन करण्यापुरते आणि तेवढ्यापुरतीच ही भेट असल्याचं त्यावेळी सांगण्यात आलं आणि राजकारणापलीकडे ही कौटुंबिक पातळीवरची भेट असल्याचे दावे दोन्हीकडून करण्यात आले. ajitदादांच्या राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे अलीकडेच पंढरपूरला गेले होते. त्यावेळी पत्रकारांनी त्यांना प्रश्न विचारला की शरद पवार आणि अजित पवार एकत्र येण्यासाठी विठ्ठलाला तुम्ही काही साकडं घातलं का? त्यावर तटकरे म्हणाले, पांडुरंगाकडे अशा प्रकारची मागणी करण्याचं कारणच येत नाही. ajitdada pawar यांच्या नेतृत्वाखाली मी, प्रफुल्ल पटेल, छगन भुजबळ असे आम्ही सर्वांनी मिळून NDA सोबत जाण्याचा निर्णय घेतलाय. आम्ही आता मोदी साहेबांच्या, अमित भाईंच्या नेतृत्वाखाली उद्याच्या भविष्यासाठी राजकीयदृष्ट्या काम करणार आहोत, यात आम्हाला यश मिळत राहो, अशी भूमिका तटकरे यांनी यावेळी मांडली. आता अलीकडंच अमित शहा यांनी ज्या पद्धतीने रायगड भेटीच्या नंतर तटकरे यांच्या घरी भेट दिली, तिथं भोजन समारंभ झाला. त्यानंतरही पुन्हा राजकीय चर्चा सुरू झाल्यात की सुनील तटकरे काय राष्ट्रवादीला काँग्रेसला सोडून भारतीय जनता पक्षावर जाण्याच्या वाटेवर आहेत की काय. मुंबईच्या राजकीय वर्तुळात तशा चर्चा सुरू झालेल्या आहेत. आता राष्ट्रवादीमध्ये फूट जरी पडली असली तरी काही ना काही निमित्तांनी दोन्ही गटांचे काही नेते एकमेकांना भेटत असतात. अर्थात दोन्ही पक्ष म्हणजे मूळच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष हे यशवंतराव चव्हाण यांना मानणारे असल्यामुळे यशवंतराव चव्हाण यांनी जो एक सुसंस्कृतपणाचा वारसा दिलेला आहे तो वारसा टिकवण्याचा प्रयत्न सगळ्यांच्याकडून कसोशीनं केला जातो. त्यामुळं या दोन्हीकडच्या नेत्यांनी वाटा वेगळ्या झाल्या तरी आपला परस्परांशी संवाद कायम ठेवला आहे. अर्थात दोन चार नेते आहेत की ते टोकाचा एकमेकांना विरोध करत असतात, पण त्याच्या पलीकडे व्यापक पातळीवर दोन्ही पक्षांच्या नेत्यांमधला, आमदारांमधला, मंत्र्यांच्या मधला हा संवाद कायम आहे. शरद पवार हेच आपलं दैवत असल्याचं दोन्ही गटांच्याकडून सांगितलं जातं. त्यामुळे राष्ट्रवादीतले दोन्ही गट पुन्हा पुन्हा एकत्र येणार अशी एक चर्चा रंगत असते. अगदा अलीकडेच विधानसभेच्या उपाध्यक्षपदी पिंपरीचे अण्णा बनसोडे यांची निवड झाली, तर त्यानिमित्त त्यांचा सत्काराचा कार्यक्रम आयोजित केला होता. त्या सत्काराच्या कार्यक्रमात ajitdada pawar यांनी असंच काहीसे वक्तव्य केलं. शरद पवारांना कालही दैवत मानत होतो आणि आजही मानतो, असं अजित पवार त्या कार्यक्रमात म्हणाले.
आम्ही पण घरामध्ये आम्ही पण पवार साहेबांना दैवत मानत होतो, आजही मानतो.
अजित पवार यांनी थेट असं बोलल्यामुळे स्वाभाविकपणे राजकीय वर्तुळात त्याची चर्चा रंगणारच. त्यानंतर छगन भुजबळ यांनी देखील शरद पवार आणि बाळासाहेब ठाकरे हे दोन्ही नेते मला आदरस्थानी आहेत असं म्हणत त्यांच्या दोघांच्या प्रती कृतज्ञता व्यक्त केली होती. त्यानंतर साताऱ्यात रयत शिक्षण संस्थेची बैठक झाली. या बैठकीला शरद पवार आणि अजित पवार एकत्र आले होते. दिलीप वळसे पाटील सुद्धा बैठकीत होते. म्हणजे त्या दिवशी केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांचा रायगडावरचा कार्यक्रम तसेच सुनील तटकरे यांच्याकडचा भोजन समारंभ हे दोन कार्यक्रम होते. ते कार्यक्रम आटोपून अजितदादा रयतच्या बैठकीसाठी सातारला आले होते. आता अजित पवार यांचे पुत्र जय पवार यांच्या साखरपुड्याच्या निमित्तानं पवार कुटुंबियासह दोन्ही नेते एकत्र आले होते. आता त्यानंतर 21 एप्रिलला AIशी संबंधित म्हणजे आर्टिफिशियल इंटेलिजन्सशी संबंधित एका विषयावर चर्चा करण्यासाठी पुण्यातल्या साखर संकुलात एक बैठक होणार आहे. त्या बैठकीलाही शरद पवार आणि अजित पवार एकत्र येऊ शकतात. त्या बैठकीला ते उपस्थित राहणार असल्याची आताची तरी कार्यक्रम पत्रिका आहे. आता हे सगळं सार्वजनिक कार्यक्रम झाले. या सार्वजनिक कार्यक्रमात त्यांनी एकत्र येणे यात फार आश्चर्य वाटण्याचं कारण नाही. अर्थात त्या दिवसापुरती बातमी, त्या दिवसापुरती त्यांची बॉडी लँग्वेज, त्यांचं परस्परांशी बोलणं न बोलणं, पाहणं न पाहणं, या सगळ्या गोष्टीवरून राजकीय तर्कवितर्क त्या त्या दिवशी काढले जातात. ती एक दिवसाची बातमी ठरते. पण मी जे सांगतोय की अजितदादांच्या पक्षाकडून शरद पवार यांना निमंत्रण दिलंय ते या संदर्भातलं नाही. मी सांगतोय ते थेट एका राजकीय कार्यक्रमासंदर्भातलं आहे.
म्हणजे ajitदादांच्या राष्ट्रवादी काँग्रेसनं महाराष्ट्र राज्याच्या स्थापना दिनानिमित्त 2 ते 4 मे अखेर मुंबईत विविध कार्यक्रम आयोजित केले. या कार्यक्रमामध्ये एक त्यांनी कार्यक्रम असा ठेवलेला आहे, तो कार्यक्रम आहे माजी मुख्यमंत्र्यांच्या सत्काराचा कार्यक्रम. आणि याच कार्यक्रमासाठी ajitदादांच्या पक्षानं थेट शरद पवार यांना निमंत्रणाचं पत्र धाडलंय. माजी मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांना सुद्धा त्यांनी निमंत्रण पाठवलंय, पण शरद पवार यांना अजित पवार यांच्या पक्षानं निमंत्रण पाठवणं हे या एकूण अलीकडच्या काळातलं किंवा नजीकच्या काळातलं राजकारणातलं एक फार मोठी घटना आहे असं मला वाटतं. म्हणजे महाराष्ट्राच्या जडणघडणीत तुमचा मोलाचा वाटा असल्यामुळं तुमच्या प्रती कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी सत्काराचं आयोजन करण्यात आलंय असं त्या पत्रात म्हटलंय. आमच्या विनंतीचा मान राखून आपण कार्यक्रमास उपस्थित राहाल अशी आम्हास आशा वाटते, असा आशावादी त्या पत्रात व्यक्त केलेला आहे. आता शरद पवार यांच्याकडून काढून घेतलेल्या पक्षाच्या कार्यक्रमासाठी त्यांनाच निमंत्रित करण्याची ही घटना महाराष्ट्राच्या राजकारणातली अत्यंत दुर्मिळातली दुर्मिळ घटना म्हणावी लागेल. आणि हे राष्ट्रवादी काँग्रेसमध्येच घडू शकतं किंवा काँग्रेसच्या विचारधारेच्या पक्षातच घडू शकतं हे लक्षात घ्यायला पाहिजे. उद्या एकनाथ शिंदेंच्याकडून कुठल्याही कार्यक्रमासाठी उद्धव ठाकरेंना निमंत्रण जाण्याची शक्यता नाही किंवा उद्धव ठाकरेंनी एखादा कार्यक्रम घेतला तर त्याला एकनाथ शिंदे किंवा त्यांच्या पक्षाशी संबंधित कुणाला बोलवलं जाण्याचं कारण नाही. पण राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये हे घडू शकतं आणि ते घडलेलं आहे. ajitदादांच्या पक्षानं थेट शरद पवार यांना निमंत्रण पाठवलंय. आता शरद पवार या कार्यक्रमासाठी जातात का हा खरा प्रश्न आहे. तसं झालं तर ती राष्ट्रीय राजकारणातली फार मोठी बातमी ठरेल. पण ajitदादांच्या पक्षानं साहेबांना निमंत्रण देणं किंवा त्यांना निमंत्रित करणं ही सुद्धा मोठीच बातमी आहे. शरद पवार त्या कार्यक्रमाला उपस्थित राहतात का, पत्र पाठवतात की त्यांच्या निमंत्रणाकडे दुर्लक्ष करतात, हे पाहणं औत्सुक्याचं ठरणार आहे. धन्यवाद.